आईच्या दर्शनासाठी लाखो भाविक या ठिकाणी येत असतात.
आई गोंधळाला या हो. मुंबईची महालक्ष्मी गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. आम्ही गोंधळी गोंधळी.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण आलेलो आहोत आपली gramdevta आई सोमजाई देवीच्या या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आज आहे नवरात्रीची सातवी माळ आणि सातव्या माळेवर आईचा गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही परंपरा ही आज तागायत आमच्या या मंदिरामध्ये आहे की आईचा गोंधळ या सातव्या माळेवर घातला जातो. हा संपूर्ण गोंधळ तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. निकिता सुद्धा आहे, जान्हवी आहे आणि संपूर्ण आपण परिवारासोबत आणि या ठिकाणी आपले श्रीवर्धनकर आणि पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविक आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या gramdevta आई सोमजादेवीचं हे मंदिर आहे. हे फार प्राचीन मंदिर आहे. महामुनी अगस्तीनी स्थापन केलेलं आई gramdevta सोमजादेवीचं मंदिर आणि छान असं दर्शन सुद्धा तुम्हाला आपल्या आईचं आज होणार आहे. सातवी माळ आहे आणि आईचा गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर वेळ न दवडता गोंधळाला सुरुवात होते. आता आपली gramdevta आई सोमजाई देवीचं छान असं दर्शन होणार आहे. शिव भवानी नंदी वासुकी या चार सूत्रांनी आई gramdevta अगस्ती मुनींनी स्थापन केलेली आपली जगज्जननी आई सोमजाई, सगळ्यांना नवसाला पावणारी आणि वरदान देणारी आपली आई सोमजाई आज सातव्या माळेवर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आईचा गोंधळ सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज सातव्या माळेवर आईचा गोंधळ असतो आणि आपण सर्वजण छान लकी आहोत की आईचा गोंधळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून विविध कानाकोपऱ्यातून आईच्या दर्शनासाठी लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. छान असं दर्शन आपल्याला आपली gramdevta आई सोमजाईचं होतंय. बघा, मी दाखवतो आपल्याला की या ठिकाणी महिला वर्गातून किती गर्दी आहे ती.
आईची ओटी भरण्यासाठी नवरात्र उत्सवातच नव्हे तर दररोज हजारो भाविक आईच्या दर्शनासाठी येत असतात. अशी आपली gramdevta, सर्वांची जगज्जननी आणि नवसाला पावणारी आपली gramdevta आई सोमजाई. या ठिकाणी सुद्धा मी आपल्याला दाखवतो की पंचक्रोशीतून आलेले या महिला भाविक आज आपल्याला पाहायला मिळतात. या बघा, श्रीवर्धनच नव्हे तर आजूबाजूच्या या पंचक्रोशीतून आलेल्या या महिला भाविक आपण पाहतोय. महिला भाविक तर आपण पाहतोय, पण आज सातव्या माळेवर आईचा गोंधळ असतो आणि थोड्या वेळातच आपल्याला छान असा आईचा हा गोंधळ सुद्धा पाहता येईल. या ठिकाणी रांगोळी वगैरे काढतायत बघा. पुन्हा एकदा आपण आईच्या ठिकाणी जातोय आणि आईचं छान असं दर्शन मी आपल्याला घडवतोय बघा. शिव, भवानी, नंदी, वासुकी या चार सूत्रांनी आई जगज्जननी या ठिकाणी महामुनी अगस्तीनी स्थापन केलेली आपली आई, आई सोमजाई. छान असं दर्शन. आणि मार्गशीर्ष महिन्यातला हा रथोत्सव सुद्धा फार मोठा रथोत्सव असतो आपल्या श्रीवर्धनमध्ये. थोड्या वेळातच या ठिकाणी गोंधळाला सुद्धा सुरुवात होणार आहे. छान असं दर्शन आपल्याला आपल्या आई सोमजाईचं झालेलं आहे आणि आता गोंधळाला सुरुवात होते बघा. मंदिराचे पुजारी संदेशदादा गुरव सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि छान आपल्याला ही जी परंपरा आमच्या श्रीवर्धनची पाहायला मिळते बघा. आईच्या गोंधळाला सुरुवात झालेली आहे.
लक्ष्मी जगदंबा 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 जगदंबा.
जगदंबा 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 मम कुलदैवत अंबा, मम कुलदैवत अंबा लक्ष्मी जगदंबा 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 मम कुलदैवत अंबा लक्ष्मी जगदंबा जगदंबा
मम कुलदैवत अंबा, मम कुलदैवत अंबा लक्ष्मी जगदंबा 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 मम कुलदैवत अंबा लक्ष्मी जगदंबा जगदंबा. राम चतुर्भुज मूर्ती, राम चतुर्भुज मूर्ती,
राम चतुर्भुज मूर्ती, राम चतुर्भुज मूर्ती माते झोळा भरते स्फूर्ती लक्ष्मी जगदंबा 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 मम कुलदैवत अंबा लक्ष्मी जगदंबा जगदंबा
कुलदैवत अंबा, मम कुलदैवत अंबा लक्ष्मी जगदंबा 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 मम कुलदैवत अंबा लक्ष्मी जगदंबा जगदंबा. महाप्रसाद महाप्रसाद
विणा फुले हातीता, विणा फुले हातीता, विणा फुले हातीता, विणा फुले हातीता.
तीर्थ चरणी तीर्थ चरणी
तुळशीचे हार गळा तुळशीचे हार.
गळा तुळशीचे हार, गळा तुळशीचे हार.
हाता
तिळा चंदन केशनाथा, तिळा चंदन केशनाथा.
विडा फुले हातीचा, विडा फुले हातीचा,
फुले हातीचा, विडा फुले हातीचा.
गजगड करी पाठवावे, एवढे तडकरी पाठवावे,
एवढे तडकरी पाठवावे, एवढे तडकरी पाठवावे,
एवढे तडकरी पाठवावे, एवढे तडकरी पाठवावे. आईचा गोंधळ घातला,
आईचा गोंधळ घातला,
भला परमार्थ लुटिला, भला परमार्थ लुटिला. एका जनार्दनी भला, एका जनार्दनी भला.
कुठे आहे?
प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटले भवानी.
आई सोमजादेवीचा गोंधळ आपल्याला पाहायला मिळतोय.
बाळ मी घालीन,
आणि
द्वैत सांडोनी बाळ मी घालीन. आधी बोधाचा झेंडा मी नवविध भक्तीच्या, नवविध भक्तीच्या, नवविध भक्तीच्या, भक्तीच्या नवदाता.
सोमजाई आई गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. मोरेश्वरा गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. अष्टभैरवा गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. कोल्हापूरच्या अंबाबाई गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. तुळजा भवानी गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. पंढरीचा विठोबा गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. अष्टविनायक गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. मुंबादेवी गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. मुंबईची महालक्ष्मी गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. दत्ता अवधूत गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. इंदा माता गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. चामुंडाईने गोंधळाला या हो, गोंधळ मांडीला गोंधळाला या हो. उदे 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 उदे. आम्ही आंबेचे गोंधळी, उदे उदे बोल माऊली, उदे उदे बोल माऊली, उदे उदे बोल माऊली. कोल्हापूरवासिनी, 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 आम कोल्हापूरवासिनी सुरवरती येते चरणी. मंगळ वाजवू कुंकना, मंगळ वाजवू अंगणा, अंगणा, करू भक्त जना, अंगणा करू भक्त जना.
छान असा हा गोंधळ आपल्याला या ठिकाणी पाहता आला. आपली gramdevta आई सोमजाई देवीचा हा गोंधळ सातव्या माळेवर आणि या ठिकाणी हजारो भाविक आपल्याला पाहायला मिळाले की आईच्या दर्शनासाठी आले होते. या ठिकाणी महाप्रसाद देताना आपले प्रशांत दादा सुद्धा आहेत. प्रशांत दादा आहेत, चला आपण सुद्धा महाप्रसाद घेऊया. आणि छान आम्ही लहानपणापासून या महाप्रसादासाठी आतुरतेने वाट बघत असतो. आईचा हा प्रसाद.